श्री स्वामी समर्थ. ज्यांना पहाटे 3 ते 5 या वेळेत जाग येते त्यांनी हे एक कार्य अवश्य करा. जे हवे असेल तर ते सर्व काही तुम्हाला मिळेल. ब्रह्ममुहूर्त रहस्य. मित्रांनो, आपण आपल्या वडीलधाऱ्या मंडळींकडून नेहमीच ऐकत आलेलो आहोत की नेहमी सकाळी लवकर उठायला हवे. ते आपल्याला सकाळी लवकर उठण्याचे असंख्य फायदे सांगत असतात. सर्व आया त्यांच्या मुलींना मुलांना सकाळी लवकर उठवत असतात, परंतु आपली नवीन पिढी जी स्वतःला खूपच मॉडर्न समजत असते, जी रात्री उशिरापर्यंत जागत असते आणि सकाळी उशिरापर्यंत झोपायला लागत असते, तर अशा फॅशनेबल समाजामध्ये वास्तविक पाहता आपल्या घरातील वडीलधारी मंडळी सकाळी लवकर उठल्याबद्दल खूप काही गोष्टी सांगत असतात. त्या सर्वांच्या मागे खूप मोठ्या आध्यात्मिक गोष्टी लपलेल्या असतात. इतकंच नाही तर सकाळी लवकर उठण्यामध्ये खूप साऱ्या वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा खूप चांगले फायदे आहेत. सकाळचा जो मुहूर्त असतो तर त्याला ब्रह्ममुहूर्त म्हणून ओळखले जाते आणि या वेळेला आपण डोकं प्रकृतीच्या वातावरणामध्ये अगदी योग्य प्रकारे सक्रिय होत असतं. रोजच्या रोज सकाळच्या वेळी जी जी प्रार्थना किंवा ध्यान केले जाते त्यामुळे सकारात्मकता आणि यश आपल्याला मिळत असते. मित्रांनो, याच विषयावरती एक कथा आहे, त्याचबरोबर ध्यान करण्याची एक विधी आहे, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या विधीची जर तुम्ही पूर्ण 21 दिवस पालन केलं तर तुम्ही तुमचे सर्व स्वप्न पूर्ण करू शकतात. अशा व्यक्तीला ब्रह्मांडाच्या शक्तीची विशेष मदत मिळू शकते. त्याचबरोबर त्या व्यक्तीचं मन स्थिर आणि राहतं आणि तो व्यक्ती अत्यंत बुद्धिमान बनतो. तर चला आपण आजच्या या कथेला सुरुवात करून घेऊया आणि त्याच्यामार्फत जाणून घेऊया. एका वेळची गोष्ट आहे, नारद मुनी जेव्हा आकाशमार्गाने चालले होते तेव्हा रस्त्यात त्यांना देवराज इंद्र भेटतात. जेव्हा देवराज इंद्र नारद मुनींना विचारतात, नारद मुनी, मी तुम्हाला पाहिलं आहे की प्रत्येक मनुष्य जो सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठतो तो अत्यंत सुखी असतो, असं का आहे? नारद मुनींना या गोष्टीचे ज्ञान नव्हते. ते म्हणाले, हे इंद्रदेव, मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर उद्या देईन. आणि त्यानंतर नारद मुनी इथून वृंदावनात भगवान श्रीकृष्ण यांच्या नगरीमध्ये पोहोचले आणि तिथे पोहोचल्यानंतर त्यांनी पाहिलं की भगवान श्रीकृष्ण एका झाडाखाली उभे राहून सुमधुर आवाजात बासरी वाजवत आहेत. जसे नारद मुनी भगवान श्रीकृष्णांजवळ पोहोचले तेव्हा श्रीकृष्णांनी बासरी वाजवणे बंद केले. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण नारद मुनींना म्हणाले, हे मुनिवर, तुम्ही खूपच काळजीमध्ये दिसत आहात, तुम्हाला कोणत्या गोष्टीची काळजी आहे? तेव्हा नारद मुनी म्हणाले, हे भगवंत, आज मी आकाशमार्गाने वैकुंठाच्या दिशेने चाललो होतो तेव्हा रस्त्यात मला देवराज इंद्र भेटले. तेव्हा त्यांनी मला विचारले, नारद मुनी, जे व्यक्ती सकाळी लवकर उठतात ते सर्वजण इतके आनंदी का असतात? हे भगवंत, मी याच प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी तुमच्याजवळ आलेलो आहे.
तर कृपया करून मला माझ्या या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यावा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, नारद मुनी, भगवान देवराज इंद्र यांनी तुम्हाला हा प्रश्न विचारून समस्त मानवजातीचं कल्याण केलं आहे. आजच्या कलियुगातील मानव जातीसाठी हा प्रश्न इतका जास्त महत्त्वपूर्ण आहे की ज्या प्रकारे त्यांच्या शरीरामध्ये बसलेली त्यांची आत्मा आहे. हे नारद मुनी, मी तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर एका कथेमार्फत देणार आहे. कृपा करून तुम्ही या कथेला शेवटपर्यंत नक्की ऐका आणि जो पण मनुष्य या कथेला पूर्ण ऐकेल त्या व्यक्तीला ब्रह्ममुहूर्ताचं संपूर्ण रहस्य समजून जाईल, त्यामुळे त्याचे संपूर्ण जीवन बदलून जाईल. तेव्हा नारद मुनी म्हणतात, भगवंत, तुम्ही ही कथा सांगण्यास प्रारंभ करा. मी ही कथा संपूर्ण ऐकणार आहे आणि या कथेचा प्रचार सर्वत्र करणार आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण कथा सांगण्यास प्रारंभ करतात. एका नगरीमध्ये एक मुलगा राहत होता. तो मुलगा स्वभावाने खूपच चांगला होता, परंतु त्यालाही खूप वाईट सवय होती. तो सकाळी उशिरापर्यंत झोपत असे. त्याला सकाळी लवकर उठवण्यासाठी अनेक प्रयत्न करण्यात आले, परंतु त्यामध्ये कोणालाच यश मिळाले नाही. तो मुलगा 9 वाजण्याच्या आधी कधीच उठत नव्हता. जेव्हा तो बालक होता तेव्हा त्याच्या परिवारातील लोकांनी विचार केला की हा जेव्हा मोठा होईल, समजदार होईल, तेव्हा याच्या सवयींमध्ये सुधारणा होईल. परंतु तो मुलगा जसा जसा मोठा होत गेला त्याची ही सवय आणखीनच वाढत गेली. किती काही झालं तरी तो मुलगा सकाळी लवकर उठत नव्हता. त्याच्या वडिलांना त्यांच्या या सवयीची खूप जास्त चिंता वाटू लागली. त्या मुलाला असंख्य नकारात्मक शक्तीने घेतलं होतं. तो सर्व लोकांना उलट उत्तर करत असे, दिवसभर उदास राहत असे आणि यामुळेच त्याचा परिणाम त्याच्या स्वास्थ्यावर सुद्धा पडत होता. जेव्हा त्या मुलाला या गोष्टीची माहिती झाली की त्याचे सर्व मित्र यशस्वी झाले आहेत, तेव्हा तो आणखीनच जास्त दुःखी झाला आणि देवाला दोष देऊ लागला. तो सारखाच म्हणायचा की माझे नशीबच खराब आहे. परंतु त्याच्या वडिलांना हे खूप चांगल्या प्रकारे माहीत होतं की त्याचे असफल होण्याच्या पाठीमागचे कारण काय आहे. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, नारद मुनी, एका दिवसाची गोष्ट आहे. त्याच्या वडिलांनी एक साधूबद्दल माहिती काढली. तेव्हा ताबडतोब त्याचे वडील मुलाची ही समस्या घेऊन त्या साधूजवळ पोहोचले. वडिलांनी त्या साधूला मुलाच्या या सवयीबद्दल खूपच सविस्तरपूर्वक सांगितले. तेव्हा त्या साधूने मुलाच्या वडिलांना सांगितले, तुम्ही उद्या तुमच्या मुलाला घेऊन माझ्या आश्रमात या. त्यानंतर वडील घरी निघून गेले. त्यांना माहीत होतं की त्यांनी जर सरळ मुलाला सांगितलं की तू जाऊन साधूला भेट, तर मुलगा कधीच तयार होणार नाही. त्यामुळे त्यांनी एक योजना बनवली. त्यांनी त्यांच्या मुलाला जवळ बोलावले आणि सांगितलं, तुझे सर्व मित्र त्यांच्या आयुष्यात यशस्वी आहेत, मग तुला यशस्वी व्हायचं नाही का? तेव्हा मुलगा म्हणाला, हो बाबा, मला सुद्धा यशस्वी व्हायचं आहे, परंतु जेव्हा पण मी माझ्या मित्रांना त्यांच्या यशाचं रहस्य विचारत असतो तेव्हा ते मला काहीच सांगत नाही. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, नारद मुनी, वडील म्हणतात की मला हे सर्व रहस्य कळाले आहे, तुझे मित्र यशस्वी का होत आहेत? तेव्हा मुलाने खूपच उत्सुक स्वरात विचारले, तुम्हाला काय समजलं आहे? कृपा करून मला सुद्धा सांगा. वडील म्हणाले, उद्या सकाळी तुला एका साधूच्या आश्रमात जाऊन त्यांना भेटायचे आहे. जर तू तिथे वेळेवर पोहोचलास तर ते साधू तुला एक असा मंत्र सांगणार आहेत की ज्यामुळे तू यशस्वी बनशील.
परंतु एकच अडचण आहे. तेव्हा मुलाने विचारले, कोणती अडचण आहे? वडील म्हणाले, जेव्हापर्यंत तू झोपून उठशील तेव्हापर्यंत साधूला भेटण्याची वेळ संपून जाते. तेव्हा मुलगा म्हणाला, बाबा, मी पूर्ण रात्र जागाच राहील आणि सकाळी त्या साधूला भेटून जाईल. तेव्हा वडील म्हणाले, ठीक आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, तू नेहमी त्या साधूच्या आज्ञेचं पालन कर. वडिलांचे बोलणे ऐकल्यानंतर मुलगा अत्यंत उत्साही झाला. आयुष्यात पहिल्यांदा तो पूर्ण रात्र जागरण करणार होता, परंतु काहीच वेळात त्याला झोप आली आणि तो झोपून गेला. पुढच्या दिवशी जेव्हा तो झोपेतून उठला तेव्हा त्याला समजले की साधूला भेटण्याची वेळ संपून गेली आहे. तेव्हा वडील मुलाजवळ आले आणि म्हणाले, तू तुझ्या आयुष्यात कधीच यशस्वी बनू शकणार नाही, जा झोपून घे. त्यानंतर वडिलांचे बोलणे ऐकून मुलाला खूपच वाईट वाटलं. त्याने मनातल्या मनात स्वतःला आव्हान दिलं की उद्या सकाळी तो साधूला भेटण्यासाठी नक्कीच जाईल. त्याने त्याच्या हातावर एक छोटीशी जखम केली. जखमेमुळे त्याला रात्रभर झोप आली नाही. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, नारद मुनी, ही त्या मुलाच्या आयुष्यातील पहिली वेळ होती जो त्याने सूर्योदय पाहिला होता. तो ताबडतोब तयार होऊन साधूला भेटण्यासाठी गेला. आज त्याला काहीतरी वेगळा अनुभव येत होता. तो स्वतःला खूप शांत अनुभवत होता. चालत चालत जेव्हा तो मुलगा साधूच्या आश्रमात पोचला तेव्हा तिथे गेल्यानंतर त्याने पाहिलं की साधू आणि त्याचे काही शिष्य ध्यान लावून बसले आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, ध्यानाची वेळ समाप्त झाली तेव्हा तो मुलगा साधूजवळ पोचला आणि त्यांना प्रणाम करत म्हणाला, हे महात्मा, तुमच्याजवळ असा कोणता मंत्र आहे की ज्यामुळे मी माझ्या आयुष्यात यशस्वी होऊ शकतो? कृपा करून तुम्ही मला तो सांगा. मला सुद्धा माझ्या मित्रांप्रमाणे आयुष्यात यशस्वी बनायचे आहे आणि एक चांगलं जीवन जगायचं आहे. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, नारद मुनी, हे साधू हसले आणि म्हणाले, अच्छा, तू तोच बालक आहेस का? वडील मला भेटण्यासाठी आले होते आणि त्यांनी मला तुझ्या विषयात सर्व काही सांगितले आहे. मी तुला तो मंत्र नक्की सांगेल. परंतु मुलाने जेव्हा हा शब्द ऐकला तेव्हा तो घाबरला आणि परंतु काय गुरुदेव? मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, नारद मुनी, तेव्हा तो साधू म्हणाले की तुला हा मंत्र मी सांगेल, परंतु तुला त्याचे पुढचे 21 दिवस आज्ञेचे पालन करायचे आहे. मी तुला तो मंत्र 21 दिवस झाल्यानंतर सांगेल. तेव्हापर्यंत मी तुला जे काही कार्य सांगेल ते सर्व कार्य तुला करावे लागतील. जर मी या सांगितलेल्या कार्यामध्ये तुला असफल झालास किंवा तुझा संकल्प तुटला तर त्या मंत्राचा काहीच परिणाम होणार नाही. दृढनिश्चय करून तो मुलगा म्हणाला, 21 दिवस मी तुमचा दास आहे. तुम्ही जे काही म्हणाल ते सर्व काही मी करेल. मला फक्त तो मंत्र जाणून घ्यायचा आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे मुनिवर, साधू म्हणाले, ठीक आहे, उद्यापासून तुझे कार्य सुरू होईल. याच आश्रमात निवास करशील. तो मुलगा साधूच्या त्या आश्रमात निवास करण्यासाठी तयार झाला. साधू पुढे म्हणाले, इथे तुला ब्रह्ममुहूर्तावर उठावे लागेल आणि जसे बाकीचे शिष्य करत आहेत त्याचप्रमाणेच तुला ध्यान आणि तप करावे लागेल. त्याचबरोबर आश्रमाच्या कार्यामध्ये तुला मदत करावी लागेल. लक्षात ठेवा, हा संकल्प कधीच तुटता कामा नये. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, नारद मुनी, मुलाला त्या साधूच्या सर्व गोष्टी पटल्या. पुढच्या दिवसापासून त्या मुलाच्या कार्याच्या दिवसाची सुरुवात होती. या वेळेला त्या मुलाने खूप दृढ निश्चय केला होता, परंतु एका आठवड्यातच त्या मुलाचा दृढनिश्चय तुटून गेला आणि तो आठव्या दिवशी खूप उशिरापर्यंत झोपून राहिला. जेव्हा त्याला जाग आली तेव्हा त्याला समजले की त्याच्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. तो रडत रडत त्या साधूजवळ पोचला आणि म्हणाला, गुरुदेव, माझा संकल्प आज तुटला आहे. आता मी माझ्या आयुष्यात कधीच यशस्वी बनू शकणार नाही. त्या साधूने त्याला समजावत म्हणाले, तू पुन्हा एकदा प्रयत्न कर, तू पुन्हा एकदा संकल्प कर. मुलाने साधूला प्रश्न विचारला, सकाळी लवकर उठणे इतके साधं जास्त आवश्यक आहे का? तेव्हा सर्व लोक इतक्या लवकर का उठतात? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मुनिवर, साधूंनी मुलाला सांगितले की सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठण्यामागे खूप मोठं शास्त्र लपलेलं आहे. तेव्हा मुलगा म्हणाला, हे गुरुदेव, कृपा करून मला ते शास्त्र सांगा. तेव्हा साधू म्हणाले, रात्रीला चार प्रहरांमध्ये वाटले गेलेले आहे. पहिला रुद्रकाळ, त्याची वेळ संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत असते. दुसरा राक्षस काळ, त्याची वेळ रात्री 9 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत असते. तिसरा गंधर्व काळ, ज्याची वेळ रात्री 12 वाजल्यापासून ते सर्वात शेवटी जो प्रहर आहे तर त्याच्यापर्यंत असते. मनोहर काळ जो असतो तर त्या मुहूर्ताला ब्रह्ममुहूर्त किंवा अमृतवेळ असं सुद्धा म्हणतात. या प्रहराची वेळ सकाळी 3 वाजल्यापासून ते 6 वाजेपर्यंत असते. हीच ती वेळ आहे ज्या वेळेमध्ये पूर्ण ब्रह्मांडातील नकारात्मक शक्ती निष्क्रिय स्वरूपात असतात आणि सकारात्मक शक्ती सक्रिय असतात. ब्रह्ममुहूर्त म्हणजे देवमुहूर्त. ब्रह्ममुहूर्त याचा अर्थ देवांची वेळ असा असतो. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, नारद मुनी हे साधू पुढे म्हणतात, या वेळेला देव धर्तीवरती विचरण करत असतात आणि जे मनुष्य या वेळेला जागी असतात त्यांच्यावर देवांची खूपच सकारात्मक प्रभाव पडतो. ब्रह्ममुहूर्त एक अशी वेळ आहे ज्या वेळेला मनुष्याची मस्तकी पूर्ण रिकामी असतात. या वेळेला त्याच्या मस्तकीमध्ये कोणत्याही प्रकारचे विचार नसतात आणि जेव्हा या वेळेला कोणी व्यक्ती पुस्तक उघडून काही अभ्यास करत असेल तर त्या वेळेला त्याला सर्व काही लक्षात राहत असतं आणि ते जास्त वेळेसाठी लक्षात राहत असतं. ही अशी वेळ आहे ज्या वेळेला आपण ध्यानाला समजण्याचा प्रयत्न करत असतो आणि म्हणूनच या आश्रमातील सर्व लोक, या संसारातील सर्व ज्ञानी आणि लोक ब्रह्ममुहूर्तावर उठत असतात. आणि प्राचीन काळामध्ये प्रकाशाचे दुसरे कोणतेही साधन नसल्यामुळे लोक त्याच दिवसाची सुरुवात आणि समाप्ती सूर्योदयासोबतच करत असे. आणि ही एक अशी प्रथा आहे ज्यामुळे माणूस जीवन प्रकृतीसोबत ताळमेळ घालून जीवन जगत असतो. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, नारद मुनी, तो मुलगा म्हणाला, ठीक आहे, उद्यापासून मी हा संकल्प पुन्हा चालू करेल, परंतु ब्रह्ममुहूर्तावर उठून मला काय करायचं आहे? तेव्हा ते साधू म्हणाले, ठीक आहे, मी तुला सांगतो ब्रह्ममुहूर्तावर उठून काय करायचं आहे, कसं करायचं आहे. सर्वात प्रथम उठल्यावर धर्तीवर पाय ठेवण्याआधी धरणी मातेला नमस्कार करायला हवा. पुढे साधू म्हणतात, तुझ्या हाताकडे पहा आणि देवाला ध्यान दे. त्यांनी तुला आजचा सूर्योदय पाहण्यासाठी संधी दिली आहे. त्यानंतर नित्यकर्म स्नान केल्यानंतर शरीराचीच नाही तर मनाची शुद्धता सुद्धा वाढत असते. स्नान केल्यानंतर ध्यानाची प्रक्रिया असते. ब्रह्ममुहूर्तातील ध्यानाचा विधी 21 दिवसांपर्यंत असतो. या विधीचा उपयोग केव्हा केला जातो? जेव्हा तुम्ही तुमची मनोकामना पूर्ण करू इच्छित असता अशी वेळ असते, तेव्हा त्या व्यक्ती त्याच्या आज्ञाचक्राला सक्रिय करण्याचे काम करत असतो. पुढे साधू म्हणतात, आज्ञाचक्र दोन भुवयांच्या मध्ये असते. जर या चक्रावर आपण काम करत असू आणि तुम्ही सतत तुमच्या मनोकामना जप करत असाल तर 21 दिवसाच्या आतमध्ये तुमची जी मनोकामना आहे तर ती पूर्ण होत असते. जर तुमच्या मनामध्ये कोणती मनोकामना अपूर्ण असेल आणि तुम्ही ती मनोकामना पूर्ण करू इच्छित असाल तेव्हा सर्वप्रथम त्या मनोकामनेचे स्पष्टीकरण करायला हवं. तुम्हाला काय हवं आहे या गोष्टीचा निर्णय करायला हवा. त्यानंतर ध्यानाच्या विधीला सुरुवात करायला हवी. ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्यानंतर एका अशा स्थानाची निवड करायची जिथे वायूचा प्रवेश असतो. ध्यानामध्ये शुद्ध वायूचं असणं अत्यंत गरजेचं असतं. ध्यान करत असताना तुमच्या पाठीचा कणा सरळ असायला हवा. त्याचबरोबर तुमची मानसुद्धा सरळ असायला हवी. सुखासनाच्या अवस्थेत दोन्ही हातांना गुडघ्यावर ठेवून डोळे बंद करून बसून राहावे. हाताची मुठी बंद करावी आणि 2 ते 5 मिनिटांसाठी संपूर्णपणे शांत राहावे. जेव्हा तुमचं शरीर स्थिर होतं आणि श्वास शांत होतो त्यानंतर तुमचे सर्व ध्यान चक्रावरती लावावे आणि या वेळेला दीर्घ श्वास घ्यावा आणि श्वास रोखून धरावा. या वेळेला तुम्ही तुमची मनोकामना मनातल्या मनात बोलत राहावी. मनाच्या डोळ्याने तुम्ही तुमचे इष्टदेव आणि देवादेवतांची स्मरण करत राहावे. आणि भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मुनिवर हे साधू म्हणाले, जेव्हा श्वास रोखून धरणं कठीण असतं त्यावेळी श्वास हळूहळू बाहेर सोडावा. श्वास नाकाने घ्यावा आणि तोंडाने बाहेर सोडावा. जर तुम्ही असं प्रत्येक दिवशी करत असाल तर तुमची मनोकामना अवचेतन मनापर्यंत पोहोचते आणि तुमच्या इच्छेची पूर्ती लवकरच होत असते. आज्ञाचक्र सक्रिय होतात आणि तुमच्या आज्ञेला तो पूर्ण करत असतो. श्वास रोखून धरल्यामुळे शरीरामध्ये आपत्कालीन स्थिती निर्माण होते, ज्यामुळे तुम्ही व्यर्थ गोष्टींचा विचार करणे सोडून देतात आणि यामुळे तुमच्या मनाची प्रक्रिया एकाग्रता वाढते. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेवर देवांची विशेष कृपा होत असते आणि कोणताही व्यक्ती त्याची मनोकामना सारख्या बोलत असेल तेव्हा देव त्याची मनोकामना पूर्ण करत असतात. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मुनिवर अशा प्रकारे त्या साधूने त्या मुलाला 21 ब्रह्ममुहूर्ताचे दिवस पालन करायला सांगितले आणि अनुशासित आणि शांत स्वभावाचा तो मुलगा बनला. त्या व्यक्तीने जसा त्याचा संकल्प पूर्ण केला त्यानंतर तो मुलगा खूपच प्रसन्न मुद्रेने साधूजवळ पोचला आणि म्हणाला, हे गुरुदेव, मी 21 दिवसांचा संकल्प पूर्ण केला आहे. आता कृपा करून तुम्ही मला यशस्वी बनण्याचा मार्ग सांगा. तेव्हा ते साधू हसत म्हणाले, मागच्या 21 दिवसापासून तू जो अभ्यास करत आहेस तोच तुझ्या यशाचा मार्ग आहे. जो व्यक्ती ब्रह्ममुहूर्तावर उठून ध्यान प्रक्रियेला ध्यान करत असतो, व्यवस्थित करतो, तो जीवनामध्ये कधीच अपयशी बनत नाही. तुला ब्रह्ममुहूर्ताचं रहस्य समजलंच असेल. आता तुला तुझ्या आयुष्यात सर्व काही प्राप्त होईल. त्या मुलाने साधूचे धन्यवाद व्यक्त केले आणि आयुष्यभर ब्रह्ममुहूर्ताचे पालन करण्यास साधूला आश्वासन दिले. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे मुनिवर, आता तुम्हाला समजलंच असेल ब्रह्ममुहूर्त काय असतो. नारद मुनी म्हणाले, हे प्रभू, आता मला ब्रह्ममुहूर्ताचे संपूर्ण ज्ञान मिळाले आहे. इतकं म्हटल्यानंतर नारद मुनी भगवान श्रीकृष्णांना धन्यवाद देतात आणि ते नंतर त्या देवराज इंद्राजवळ गेले आणि त्यांनी ब्रह्ममुहूर्ताचं संपूर्ण ज्ञान सांगितलं. मित्रांनो, जर तुम्ही सुद्धा तुमच्या जीवनामध्ये आपल्या प्राचीन परंपरेचं पालन करत असाल तर लवकरच तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होऊ शकतात आणि यशाची प्राप्ती होऊ शकते. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीत. श्री स्वामी समर्थ.